नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्रिंबके यांच्या वतीनं आयोजित दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी होणाऱ्या महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम संदेश नगर साई मंदिर येथे संपन्न झाला असून जागतिक महिला दिनानिमित्त एकल महिलांसाठी संघटना स्थापन करून एकल महिलांसाठी रोजगार निर्मिती व त्यांच्या परिवाराला हातभार लागावा यासाठी या संघटनेची स्थापना करण्यात आली असून जया पालवे या संघटनेचं काम पाहत असून एकल महिलांनी त्यांच्याशी संपर्क करावा असं नगरसेवक सुनील त्रिंबके यांनी सांगितलंय. यावेळी नगरसेवक सुनील त्रिंबके, सामाजिक कार्यकर्ते योगेश पिंपळे, आकाश त्रिंबके, निखिल त्रिंबके व प्रभागातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, ahmednagar.
ओम साईराम. आपण दरवर्षी आणि दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाप्रसादाचा कार्यक्रम घेतो. सगळ्यांच्या आशीर्वादाने हा महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि सर्व साई भक्तांचं मनापासून मी अभिनंदन करतो. तसेच काळमंडेमधून एक सेट आहे, त्यांचं आज अन्नदान आहे. तसेच या अन्नदानाला सर्वांचं असं मोठंच कर्तव्य असतं की कोणी न कोणी आपल्याला दान करतं. दान हे श्रेष्ठ दान आहे आणि दान जीवनामध्ये माणसाने केलंच पाहिजे. आज या साई मंदिरामध्ये दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आपण महाप्रसादाचा कार्यक्रम घेतो आणि सर्व साई भक्त या ठिकाणी उपस्थित असतात. मी सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो. तसेच आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांचंसुद्धा आपल्या मंदिराला मोठं दान योगदान आहे आणि त्यांचंसुद्धा गोरगरिबांसाठी मोठं दान असतं. मी आज आमदार संग्राम भैयांचं बी सुद्धा मनापासून अभिनंदन मानतो आणि सर्व साई भक्तांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी आज महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी असा मोठा महाप्रसाद कार्यक्रम होतो. तुमच्या आशीर्वादानं तुम्ही सर्वजण येतात, दर महिन्याला अन्नदानासाठी येतात, तुम्ही सर्व अन्नदान करतात आणि महाप्रसादासाठी येतात. मी सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो आणि थांबतो. ओम साईराम.
नमस्कार, मी आशीर्वाद साळुंके. आज गुरुवार आणि आपले जे मेंबर आहे त्र्यंबके सा त्र्यंबके साहेब यांनी जे नियोजन केलं आहे आणि गुरुवारी जे आरती होते, भंडारा भरवला जातो, त्यानिमित्तानं त्यासोबतच त्यांनी आरोग्याचीही काळजी घेण्यासाठी एक लेक्चर अरेंज केलं होतं, श्रीशा योग, म्हणजे आमचं योग आणि नॅचरोपॅथी सेंटर आहे. याच्यामध्ये महिलांना आज आम्ही मार्गदर्शन केलं की त्यांनी तुम डेली रुटीन कसं पाहिजे, त्यानंतर योग तर तुम्हाला जगण्यासाठी कशी मदत करतो, कशा प प्रकारे योग केला पाहिजे. म्हणजे त्यामध्ये समजा पी सी ओ डी असेल, महिलांमध्ये आ वेगवेगळे आजार येतात, P C O D, thyroid, त्यानंतर इरेग्युलर पिरियड्स, अशा आजारांवर कशी मात करावी किंवा कशी निगा राखावी शरीर आणि मनाची, हे आम्ही आज श्रीशयोगतर्फे मार्गदर्शन केले. तसेच सांध्या आणि मणक्यांवर ट्रीटमेंटसुद्धा आमच्याकडे निसर्गोपचाराच्या साहाय्याने अवेलेबल आहे. आणि हे सगळं करताना कुठल्याही प्रोडक्ट सप्लिमेंटचा वापर आम्ही करत नाही, हे सुद्धा आणि करूही नाही, असं आम्ही आज या मार्गदर्शन इथे केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा त्र्यंबके साहेबांचे खूप खूप आभार की त्यांनी अशी संधी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि महिलांनाही छान मार्गदर्शन करता आलं. Thank you.
Om Sairam. Sai संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान व मान्य नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके यांच्या वतीने दरवर्षी जागतिक महिला दिन हा साजरा करण्यात येत असतो. यावर्षी आचारसंहिता असल्याकारणाने मुळे या वर्षीचा जागतिक महिला दिन हा अ, उस- स- साजरा करण्यात आलेला नाही आहे. तरी यावर्षी जागतिक महिला दिनानिमित्त एकल महिला संघटना याच्यासाठी एक संघटना स्थापन करण्यात आली. यामध्ये मान्य नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके यांच्या वतीने एकल महिलांना जास्तीत जास्त रोजगार मिळवून देणे व त्यामधून उत्पादन निर्माण करणे असा यामधून उपक्रम राबवला जाणार व ही संस्था राज्यस्तरीय संघटनेवर संस्थेत स्थापन केली गेलेली आहे. तरीही याचं सर्वजण नियोजन मान्य जया पालवे मॅडम या करत आहेत. तरी मी या ahmednagar शहरातील मी या अहिल्यानगर शहरातील सर्व महिलांना विनंती करतो की सर्वांनी या अहिल्यानगर अ, शहरातून जास्तीत जास्त नावे मान्य अ, जयाताई पालवे यांच्याकडे देण्यात यावी. ओम साईराम.